काल दिनांक 29/9/2024 रोजी कारागृह पोलीस भरती लेखी परीक्षा आमच्या इथं Mankapur police station under sports complex येथे आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये लेखी परीक्षा 3 वाजे ते 4:30 वाजेपर्यंत लेखी परीक्षा होते. अंदाजे 2 ते 3 हजार मुलं होते परीक्षेला. त्यामध्ये 3:15, 3:15, 3:30च्या दरम्यान एक मुलगा संशयास्पद हालचाल करताना मिळून आला. त्यावेळी ज्यावेळी त्याला ताब्यात घेतले तर त्याच्या कानामध्ये एक स्पाय माईक मिळून आला. तसेच मग त्याच्या अंगझडतीमध्ये एक मोबाईल आणि एक ब्लूटूथ डिव्हाइस देखील मिळून आली. त्यावरून त्याला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे. यामध्ये जो आरोपी अटक केला आहे त्याचं नाव आहे किसन जोनवाल आणि तो ज्याच्याशी कॉन्टॅक्टमध्ये होता किंवा ज्याच्याशी आहे कॉन्टॅक्टमध्ये ते लिंक तपासणे चालू आहे. त्यामध्ये आणखी आरोपी मिळण्याची शक्यता आहे. तपास चालू आहे आणि पुढील तपास करत आहोत आम्ही. पेपर क्रीडा संकुल, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, नागपूर येथे चालू होता पेपर.